हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. पहिले तर तुम्हाला आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे भाऊ बहिणींना, तर माझ्याकडून माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सदा सुखी राहा, आनंदी राहा, खुश राहा, बस हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना राहील तुमच्या सगळ्यांसाठी बरं का भाऊ बहिणींना, सगळ्यांसाठी, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीसाठी आणि माझ्या घरच्यांसाठी पण, आणि खास करून मी माझ्या आईसाठी पण. स्वामीचरणी आणि स्वामी समर्थ म्हणजे स्वामी समर्थांचरणी आणि भोलेनाथाच्या चरणी हीच प्रार्थना राहील की माझ्या आईला लवकर बरं वाटावं भाऊ बहिणींना. तर कसं आहे माहिती आहे का, आईची तब्येत काय ठीकठाक होई नाहीच बरं का भाऊ बहिणी, पण होता होईल एवढं तर आपण नक्कीच प्रयत्न करतोय. गोळ्या खाल्ल्या तर तिला काय असर व्हाय नाही त्या गोष्टीचा, गोळ्याचा तिला असरच व्हाय नाही. काय नेमकी भानगडच कळणार नाही मला काय करावं. आता तुम्हाला सांगते, इथं जर तिला दवाखान्यात न्यावं तर तिला 2 डॉक्टरच्या गोळ्या चालू आहेत. निमगाव केतके इथं पण दवाखान्यात नेल्या तिथल्या बी गोळ्या चालू आहेत तिला, आणि तुम्हाला सांगते पूनम ताईच्या इथं नेलं होतं तिथल्या बी गोळ्या चालू आहेत तिला. त्यामुळे असं वाटतं इथं जर दवाखान्यात नेलं तर अजून गोळ्या औषध दिल्यानंतर ना रिॲक्शन बिक्शन काही नाही यावं, त्यासाठी पण बघू. तिला जीव घातलं थोडंसं आणि झोपली गोळ्या औषधं खाऊन भाऊ बहिणींनो. आता तुम्हाला सांगते तसं जर जायचं होतं आपल्याला कुठं माहेरला, आता आई पण नावे पण निघाली होती, म्हणलं की आता यावं ह्यांना घालवून, पण आता तिला जर हेच व्हाय नाही, थोडंसं म्हणलं झोप आराम कर. आणि त्यात आबाळ पण एक झालंय, पावसाचं वातावरण बी झालं. आता आपण कसं सड्यासाठी मोकळं असलं म्हणजे नो टेन्शन असतं, पण एकतर पावसाचं वातावरण झालेलं आहे भरपूर, आणि पाऊस जर आला तर मग अजून भिजल्यानंतर ही अजून तिला जास्त दुखणं नाही यावं, त्यासाठी थांबली जरा थोडंसं, म्हणलं बघावं फटाकतंय का आबाळ वाऱ्यानं. तर भावा बहिणीनं जी गुचिड ताप म्हणल्या जातो, आमच्या काय भावा बहिणीला माहिती असेल किंवा काय भावा बहिणींना माहिती नसेल, पण डॉक्टरनी गुचिड ताप बी तिला सांगितलेला होता. तर गुचिड तापनं म्हणजे हे कोण त्याच्या अंगात जे आहे ना, म्हणजे असं सारखं हे कोण झोपली नाही काय, त्याच्या अंगात सारखं असं ताप आहे ताप. आता आपलं अंग आणि तिच्या अंग म्हणजे फरक आहे, सारखा ताप आहे कंटिन्यू. जसं की मला मी 15 दिवस आजारी पडले होते, मी आजारी पडले तुम्हाला सांगते, मला बी तसंच झालं होतं. मला बी सांगितलं होतं डेंगू, म्हणजे ती डेंगूनं हातपाय ते दुखतात ना नुसतं, तर डेंगूची लक्षणं मला बी सांगितली होती. तसं हिला गुचिड ताप झाला या. तर गुचिड तापणं, चक्कर येणं, हातपाय गळणं, हातपाय दुखणं, परत डोक्यामध्ये मुंग्या येणं, ह्या अशा गोष्टी होतात का? कारण की तिचं सकाळपासून आहे ना मला म्हणते की माझा हातपाय दुखतात आहे, माझा हात म्हणजे हातापायात अवसान नसल्यासारखंच होत आहे तिला. तर आता डॉक्टरनं मस्त म्हणलं की बाबा आता एखादी सलाईन तिला लावावं. आता तसं तर प्लॅन आमचं ठरलं होतं पूनम ताईच्या इथंच तिला सलाईन लावायची होती बरं का. म्हणलं एवढ्या गोळ्या ही संपल्यावर बघावं. आणि अजून तिला दवाखान्यात बोलावलं होतं, तिथं म्हणलं लावावी म्हणलं सलाईन. पण काय आता मग मला पण इकडे यायचं होतं, मी आले तर आता आवी आला, आवीच्या पाठीमागं आई पण आली. म्हणजे की मी बी त्याचं भाकरं तुकडा. तर शेवटी किती केलं तर भाऊ बहिणीनं आईचा जीव आहे, आईचा जीव कुठल्याच लेकरा वाचून ते लेकरू, त्या लेकराने आपल्याला किती बी त्रास देऊ द्या, किती बी टेन्शन देऊ द्या, एक प्रकार आहे का नाही, लेकरं आपल्या मायबापाला सोडत्याल, लेकरं आपल्या मायबापाला सोडतील, पण तुम्हाला सांगते आपल्या मायबापाला लेकरांना कधीच सोडता येत नाही. आपली जे आईबाप आहेत ना हे कधीच लेकरांना अंतर बी देत नाही ती आणि सोडत पण नाही ती. मग ही जग हे जनार्दन असतं समाज असं म्हणायला मोकळाच असतो की बाबा आईबापामुळंच पोरगं बिघडलं, आईबापाची साथ देतंय, आईची लय माया. पण ती उगं म्हण नाही की आईची माया ही वेडी असते. आईच्या मायाला आहे ना कुणीच अंत लावू शकत नाही, कुणीच. कारण की आईची माया ही समुद्रासारखी पवित्र असते, त्या मायाला कुठंच तोड नसतं. तसं आपण किती जरी तिला बोललं, आपण जरी म्हणलं ना नको लेकांचं टेन्शन घेऊ नको, काय करू, सोड त्यांच्या मार्गावर, तू त्यांना त्यांच्या पद्धतीनं काय करायचं ते करू दे. पण जर आपलं लेकरू जर वाईट मार्गाला जात असेल किंवा वाईट मार्गाला चाललेलं असेल तर भले तुम्हाला सांगते बहीण भाऊ झालं किंवा शेजापाजारची नातलग हे झालं, ही एका त्या टायमाला आहे ना तुम्हाला सांगते काय अर्थ कळतील. कारण की समजून सांगताल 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 बहीण भावाचं तर काय आहे, समजून सांगणार सांगणार, समोरच्या व्यक्तीने जर नाही ऐकलं तर तो विषय तिथंच सोडून देणार आणि ज्या त्याच्या मार्गाने जे ती लागणार. पण जे आईचा जीव असतो ना ते आईचा जीव कधीच राहत नसतो आणि ती राहतच नाही. कारण की तिला दिसत असतं की आपलं लेकरू कुठेतरी वाईट मार्गाला चाललेलं आहे आणि त्यांना कुठेतरी थांबावं. ह्याच गोष्टी असतात. तशाच काही गोष्टी माझ्या आईबरोबर झालेल्या आहेत त्या भाऊ बहिणींनो. पण आता त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगते ती एक होऊन आहे ना ती भरपूर असं तिची तब्येत बरोबर नाही झालेली. असं नाही विषय की आता तुम्हाला सांगते पूनमताईची इथं थांबलेली होती, पूनमताई बी तिला थांब म्हणत होती, मीही तिला थांब म्हणलेलो हो, थांब म्हणत होती. पण आता चला होणाऱ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता काय माझ्या बहिणींचं म्हणणं होतं की अगं पियाचा बड्डे 2 दिवसावर होता, 2 दिवस तुला लय जड झालं का थांबायला, तू का नाही थांबलीच.
असं म्हणणं आहे आमच्या काय बहिणींचं. तर मी तुम्हाला सांगते बहिणींनो, मी येणारच होती, म्हणजे मी थांबणार होती 2 दिवस, म्हणजे पियाच्या बड्डेपर्यंत मी थांबणार होती. झालं पण होतं की मी पियाच्या बड्डेपर्यंत थांबणार आहे, पण त्यात विषय काय झाला भाऊ बहिणींना, आवड्या दार लाव, पाणी यायला लागलं सगळं घर सगळं तिथेही भिजल. तर तुम्हाला सांगते विषय काय झाला, हा का पाऊस चालू झाला, वारण पाऊस चालू झाला, आता काय करायचं लागलं. पण पूनम काय म्हणली की पियाचा बड्डे काय मी डोकं धुतलं की नुसतं खाजावतंय, वाबी काय नाही ते बरं का, पण नुसतं ते कोंड आहे ना ते खाजावतोय डोक्यात मैदा. पूनम ताई काय म्हणली की पियाचा काय बड्डे मी करणार नाही. तर मग आता बड्डे करणार नाही म्हणले हो, आता विनाकारण मग तिथं थांबण्यात बी काही अर्थ नव्हता ना भाऊ बहिणींनो. आता तुम्हाला तर माहितीच आहे, आता काय बहिणींचं म्हणणं बरोबर आहे की मी पियाच्या बड्डेपर्यंत थांबायचं होतं, अजून 4 दिवस थांबायचं होतं, आईनं बी 4 दिवस थांबायचं होतं, 4-8 दिवस. आता आईनं थांबायचा एक विषय वेगळा आहे, तिला तर आम्ही सगळे थांब म्हणत होतो, पण चला तिच्या नाही तिच्या लेकरातून जीव निघत म्हणून ती आली, तर येऊ द्या बी, त्याचा बी काही विषय नाही. परत तुम्हाला सांगती, जास्त दिवस थांबून भांडणं करून येण्यापेक्षा थोड्या दिवस थांबून आनंदाने येण्यात ही कधी पण चांगली गोष्ट आहे, बरोबर आहे का नाही? त्यामुळं विषय काय होतो माहिती आहे, आता आमच्या बहिणी बहिणीचा विषय तुम्हाला मी खरं ते सांगते भाऊ बहिणींना, आम्ही जर जास्त दिवस दोघी एकत्र असलो ना तर आमचं कशावरनं पण बाचाबाची होते आणि कशावरनं पण एकमेकाला म्हणजे असं वाईट वक्त बोलण्यात किंवा भांडणं होण्यात ह्यात काय अर्थ नसतो. असतो का काय अर्थ? काय सुद्धा का अर्थ नसतो, तुम्हाला खरं ते मी सांगते. आणि आमच्या दोघीचा विषय काय आहे माहिती आहे का, आम्ही दोघी जर जास्त दिवस एकत्र असलो ना तर कुठेतरी होते ती आमचं जरा भांडणाचं प्रकरण वाढतं. त्यामुळं 2 दिवस मी आनंदासाठी गेली होती शिवण्याच्या बड्डेसाठी, मस्तपैकी असा बड्डे एन्जॉय केला, तुम्ही तर बघितला, एकदम छान पद्धतीनं बड्डे तिचा पार पाडला आम्ही. तिचं पण करायचा का नाही, करायचा का नाही, करायचा का नाही बड्डे, करू का नको, करू का नको, ह्या दृष्टिकोनातून तिचा बड्डे मस्तपैकी असा थोडक्यात थोडक्यात आपले घरगुती 4-2 माणसं बोलून मस्त असा बड्डे आम्ही तिचा सेलिब्रेशन केला. पण अजून मी एक 8-10 दिवस तिथं राहिली असती किंवा 4-8 दिवस राहिली असती किंवा पियाच्या बड्डेपर्यंत राहिली असती किंवा काही पण, तर तुम्हाला सांगते विषय काय होतो माहिती आहे का आमच्या दोघीचं, ते माहिती आहे तुझं माझं पटना आणि तुझ्या शिवर कटना, अशा काय गोष्टी आहेत ते माझ्या बहिणी बहिणीच्या, आमच्या दोघी बहिणीच्या. दोघीचं म्हणजे असं पटत पण नाही आणि एकमेकीशिवाय म्हणजे असं थोडंफार तुम्हाला सांगते असं करमत पण नाही. जे काय तुम्हाला सांगते सुख दुःख असो किंवा काय असं आपल्या माहेरातलं जर काय प्रॉब्लेम असेल किंवा काय असेल तर हे आम्ही दोघी मिळून मिसळूनच सॉल्व करत असतो. पण आम्ही दोघी जर एकत्र असेल ना तर आमचा वादविवाद व्हायल्याशिवाय काही राहत नाही. त्यासाठी आपलं मी थोड्याच दिवसात राम राम केला आणि आपलं मी माझ्या घरी आले. कारण कसं असतं ते मनात म्हण आहे बघा, लांब असं गोड दिस आणि जवळ असं आणि कपाळात बस. म्हणजे लांबनं डोंगर आहे ना किती पण चांगला दिसतो, एकदम मस्त दिसतो आणि जवळ गेल्यानंतर ना सगळं दगडच दगड एकदम म्हणजे असं दिसतो. त्यामुळं आहे ना लांब तिनं स्वामी चरणी, परत तुम्हाला सांगते भोलेनाथा चरणी तिचा परपंचा, घर परपंचा, तुम्हाला सांगते घर संसार, तिची लेकरं बाळं, तिची पूर्ण फॅमिली सुखाने राहावं हीच आपली प्रार्थना. मी माझ्या घरी, ती तिच्या घरी. आता तुम्हाला सांगते आईचं तर दुखण्याचं प्रकरण हे तर तुम्हाला माहितीच. आता कसं झालं ना का आम्ही दोघी बहिणी बहिणी पुरून उरू, पुरून उरू, आम्ही काही पण करू पण ह्यातून आम्ही आमच्या आईला बाहेर काढू आणि नक्की दुखण्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार, पूर्णपणे प्रयत्न करणार आणि त्यातून काढणार पण. त्यात स्वामींची कृपा, तुमची कृपा. आणि जी कोण आहेत ना वाईट वक्ती बोलणार, आता श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यात मी काय आता जास्त हे करत नाही बरं का, पण तुम्हाला सांगते श्रावण महिना लागलाय, जी कोणी तुम्हाला सांगते आवीला अपशब्द बोलतात किंवा जेणेकरून माझ्या आईला बोलतात, हे करतात, त्यांच्या असलो का त्यांच्यावर मला बोलतात, ह्या तोंडाने बोलायचंय आणि पदरात घ्यायचंय, बरोबर आहे ना? तर चला असू द्या, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बघू आता मी तर माझा आवारती आवरून बसती, पावसाचं तर वातावरण झालेलं आहे, त्याच्यातून बी आता बघू काय होतं. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.